महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत दिव्यांग व्यक्तीच्या विवाह झालेल्या दाम्पत्यांना पन्नास हजार रुपये इतकं अनुदान देण्यात येतं.
महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत शासन निर्णय दिनांक सतरा जून दोन हजार चौदा अन्वये दिव्यांग अव्यंग व्यक्तीच्या विवाहाला प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक सहाय्य योजना राबवण्यात येते. दिव्यांग अव्यंग व्यक्तीच्या विवाह झालेल्या दाम्पत्यांना पन्नास हजार रुपये इतकं अनुदान देण्यात येतं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी एक दिव्यांग व्यक्ती आणि एका सुदृढ व्यक्तीनं विवाह करणं गरजेचं आहे. लग्न झाल्यापासून त्यांनी एका वर्षाच्या आत जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर या कार्यालयाकडे अर्ज सादर करणं आवश्यक आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सोलापूर सुलोचना सोनवणे यांनी दिली.
महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या मार्फत दिव्यांग अव्यंग व्यक्तीच्या विवाहासाठी पन्नास हजार रुपये इतकं अर्थसहाय्य देण्यात येतं. त्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्र आवश्यक आहेत. दिव्यांग व्यक्तीच्या चाळीस टक्केपेक्षा चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेल्याचं प्रमाणपत्र, तसंच दिव्यांग वधू किंवा वर याच्यापैकी एक जण महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, त्यांचा प्रथम विवाह असणं आवश्यक आहे. तसंच हा विवाह कायदेशीररित्या आणि नोंदणीकृत केलेला असणं गरजेचं आहे. आणि विवाह झाल्यानंतर एक वर्षाच्या आत हा प्रस्ताव जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडे सादर करणं आवश्यक आहे. तर माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की या योजनेचा जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा आणि आपला प्रस्ताव हा जिल्हा समाज कल्याण अधिकारी कार्यालयाकडे जमा करावा.